Cosmostar media present sweet टॉकच्या आजच्या विशेष भागात तुमचं खूप खूप स्वागत, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आम्ही वेगवेगळ्या आरती तुम्हाला सांगतोय, त्याचा अर्थ सांगतोय आणि त्याच्यासाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर rahul deshpande दादा. दादा, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आजची जी आरती आहे ती आम्ही शंकरांची आरती घेत आहोत. तर दादा, काय सांगाल आजच्या आरतीविषयी?
क्या बात आहे. अरे शंकराच्या आरती तर म्हणजे वर्णन, त्यात वर्णन पण आहे, दिसणाऱ्याचं वर्णन आहे, शंकर काय करतात आपल्या प्रसन्न झाल्यावर त्याचं वर्णन आहे.
हा बर.
अतिशय आवडेल. आणि तू सुरुवातच पाहिलीस ना, अनुप्रास म्हणजे ह्या आरतीमध्ये अध्यात्म पण आहे, विज्ञान पण आहे, गंमत सांग विज्ञान पण आहे आणि काव्य म्हणून अतिशय उच्चतम मूल्य पण आहेत.
हम्म वा वा.
Lavthavti Vikrala ब्रह्मांडी माळा, विषकंठक काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जलनिर्मळ वाहे झुळझुळा.
म्हणजे माळा मस्तकी बाळा तिथून वाहे जुळजुळ.
वा, जयदेव जयदेव जय श्री शंकरा, that's fine.
हम्म
आता बघ, लवथवती म्हणजे काय? हलणं, डुलणं, वाऱ्याची फुंकर आली की झुप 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 हा जो प्रकार आहे की नाही, त्याला लवलव लवथवणं म्हणतात.
हम्म हम्म
ओके, कार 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 हलतंय.
हम्म
काय हलतंय? तर लवथवती विक्राळा अकराळ विक्राळ काय हलतंय? ब्रह्मांडी माळा.
हम्म
हे ब्रह्मांड आहे ना, ब्रह्मांडात काय काय आहे? एक माझं मिल्की वे, हा, त्यातली माझी आकाशगंगा, त्यातली मी पृथ्वी, आणि त्यातलं मी भरतवर्ष, जंबू जंबू पर्वत, दक्षिणेला गंधमादन, दक्षिणेला मानस, आणि नंतर मी.
<laughs> हा
एवढंच आहे टिंगू, मोरी एवढा पण मी नाहीये.
हम्म
तर हे ब्रह्मांड आहे, त्याला मल्टिव्हर्सेस म्हणतात.
करेक्ट.
असंख्य सूर्य आहेत आणि मल्टिव्हर्सेस आहेत ती, ह्याला ब्रह्मांड म्हटलंय. त्याला शून्य मंडळ म्हणतो आपण, की असं आकाशात फिरतात सगळे, अशी जी मंडळ फिरतायत ब्रह्मांड, त्याच्या माळा गळ्यात तुझ्या झुळतायत आणि त्या लवथवत आहेत.
हम्म बर.
यातून कळतं ही आरती कोणाची? त्या मूर्तीत बंदित असणाऱ्या नटराजाची किंवा पिंडीत बंदिस्त असणाऱ्याची नाहीये. तर जेव्हा अख्खाच्या अख्खं निर्गुण निराकार आहे, त्याला मी पिंडीत ठेवलेलं आहे, त्याची आरती.
हम्म हम्म बर.
म्हणजे ज्याला मी शिव म्हणजे स्पेस म्हणतो ना, ते वर्णन आहे. Lavthavti विक्राळा ब्रह्मांड, सगळं अवकाश हलतंय बघ, आणि तो दिसतो कसा?
हम्म हम्म हम्म
Lavthavti विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषक कंठक काळा त्रिनेत्री ज्वाळा.
विषकंठ काळा त्रिनेत्री.
हे तर कळतं, नीलकंठ आहे, कालाकूट विष पेले.
हम्म हम्म
पुढचं वाच. सुंदर मस्त.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा.
हा, आता बघ, लावण्य आहे, तो चंद्रशेखर आहे.
हम्म हम्म
हम्म केदार, चंद्रशेखर, ही जी नावं आहेत ना शंकराची, ती वेगवेगळ्या प्रकारची आहेत. लगेच प्रसन्न होतो ना, थोडं गेल्यावर सुद्धा तो आशुतोष आहे.
बर.
खूप भर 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 येणारे, नुसतं तू शिंपड पाणी भसभसीत जमिनीतनं असं पीकवरती येणार आहे, ती उपजाऊ जमीन आहे ना, म्हणजे सर्जनशीलता, सृजनशीलता, तो केदार आहे.
हम्म बर.
आणि दिसायला अतिशय सुंदर आहे, तो चंद्रशेखर आहे.
बर.
पण मस्तकी बाळा आहे तिथे.
हम्म
म्हणजे इथे मस्तकी बाळा म्हणजे अनेक जण त्या गंगेला बाळा वगैरे म्हणतात, तसं नाहीये.
हा.
तो दोन्ही बाजूनी रत्न असणारा एक छान दागिना आहे चंद्रकोरीच्या आकाराचा.
ओके.
हा पेशवे काळापर्यंत चाललेला दागिना आहे तो. तर तो मस्तकी बाळा आहे, सुंदर दिसतोय तो, आणि तेथून जळ निर्मळ वाहे झुळझुळा.
हम्म.
कारण मग जान्हवी आहे रे, ती गंगाईवरती.
हो. हम्म.
तुझ्या माझ्या भरतवर्षाचं हिंदुत्वाच्या पवित्रतेचं प्रतीक काय आहे, पावित्र्याचं प्रतीक काय, तर ती जान्हवी, ती गंगा आहे, ती वाहते.
हम्म. गंगा.
ते अवकाश आहे. मला असं वाटतं असं जोर जोरात येणारा वारा असेल, अवकाश असेल, निराकार काय त्याला आणि बाउंड्रीच नाही आहेत, असं फिरणारं वार आहे. आणि तिथून पावित्र्य दाखवायचं असेल, नटलेलं थटलेलं अतिशय सुंदर हे वर्णन आहे.
हम्म.
म्हणून पहिलं कडवं कसं सुचलंय बघ, कर्पूर गौरा भोळा नैनी निशाळा विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा भ्रुकुटीचे उधळण निशकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
हम्म. हम्म. करेक्ट. आणि पार्वती सुमनांच्या माळा. निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
हे वर्णनच आहे. कर्पूर गौरा का शंकराला मला कळत नाही.
हम्म.
इथं आपण ज्या टीव्ही सिरियल बघतो तो निळा निळा का दाखवतात कळलंच नाहीये.
हा.
सगळीकडे शंकर mahadev हा कर्पूर गौरा आहे, कापराच्या रंगासारखा स्फटिक शुभ्र येतो.
बर.
फक्त शितिकंठ म्हणलंय किंवा निळकंठ म्हणलंय, तो इथला कंठ निळा त्याचा, कारण त्यांनी समुद्र मंथनातून जेव्हा कालाकूट विष झालं ते घोट प्राशन केलंय.
हम्म. बर.
तर पहिलं वर्ण कडवं आहे ना, हे वर्णनात्मक कडवं आहे.
हम्म.
तो दिसतो कसा?
बर.
कर्पूर गौरा कसा आहे?
हम्म.
विशाल नयन आहेत. हम्म पार्वती कशी आहे? अर्धांगी आहे, वामांगी असते ती, आणि कसे सुमनाच्या माळावरून नटलेत ते.
हम्म.
हम्म पुढे चल, पहिलं कडवं वर्णनांचं आहे, दुसरं कडवं बघ.
हा. करेक्ट. देवी देती सागर मंथन केला
दैवी दैत्य सागर मंथन पै केले त्यामाजी अवचित हलहल जे उठले तेत्वा असुरपणे प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
तुझ्या माझ्यासाठी कोणी कोणी काय घासून ठेवलंय हे माहिती पण नसतं.
हम्म.
विचार कर, समुद्र मंथन झालंय, मस्त फ्रिक्शन आहे काहीतरी, आणि आलेत ना चौदा रत्न.
हम्म.
अनेक ठिकाणी वाचले असशील. आमच्या इंडॉलॉजीत आपल्या पुण्याजवळ यवत जवळ भुलेश्वर नावाचं देऊळ आहे छोटंसं, तिथे समुद्रमंथन कोरलंय आणि चौदापैकी ते दहा बारा रत्न दिसतात वरती, कुठली कुठली आली बघून या.
बर. बर. बर.
हा म्हणजे मग उच्चश्रव घोडा आला, लक्ष्मी आली, धन्वंतरी आला, अमृत आलं, सगळ्यांनी घेतलं रे आपलं आपलं आपलं.
हम्म. हम्म.
ह्यांनी काय घेतलं? विष येत आहे, विषाने सगळं जग परत हवालदिल होत आहे, ते या शक्तीने पिऊन टाकले. आणि असं पहिलं बघ, पौराणिक गोष्टी पौराणिक गोष्टी आहेत, मग ते इथे झाले. म्हणून देवी दैत्य सागर मंथन पै केले त्यामाजी अवचित हलाल जे उठले तेथवा असुरपणे, अरे विष पिणं हे राक्षसीच काम आहे ना, असुरपणे प्राशन केले म्हणून निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
हम्म. हम्म. करेक्ट. नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
पुढचं कडवं वाच.
व्याघ्रांवर
व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी.
सुंदर मदनारी.
आता बघा, व्याघ्रांबर तरी वर्णन केलंय, काय नेसलंय त्यांनी? व्याघ्रांबर.
हम्म.
फणीवर धर, फणी मगाशी म्हटलं की सर्प आहे, उच्चतम सर्प आहे, पण सुंदर दिसायला सुंदर आहे.
हो. हो.
मदनारी, मदन त्याचा आरी, आरी म्हणजे शत्रू किंवा मारलं.
हम्म.
सगळ्यांना माहिती आहे, कुमाराचा स्कंदाचा जन्म होण्यासाठी जेव्हा शंकर योग साधनेत होता तेव्हा रती मदनाने जाऊन देवांच्या आज्ञेमुळे मदनाने बाण मारून त्याचं योग सामर्थ्य थांबवलं होतं ना.
थांबव.
मग तिसरा डोळा उघडून त्यांनी मदनाला जाळलं, म्हणून सुंदर मदनारी.
हम्म. बर.
आणि मग पंचानन मुनिजन वाच,
पंचानन मुनिज मुनिजन मुनिजन सुखकारी.
हम्म शाबास, तुला पुण्य मिळेल काहीतरी.
हम्म.
हा, तर पंचानन मुनिजन सुखकारी का म्हणलं, हे अतिशय आवश्यक आहे. पंचा तू म्हणशील शंकराला कुठनं पाच आनन म्हणजे पाच चेहरे आलेत,
करेक्ट.
तर ब्रह्मदेव माहिती आहे मला, मला दत्त माहिती आहे, आणि हा कोण?
हम्म.
तर लक्षात ठेव, अख्खा शैव संप्रदाय हे थोडंसं म्हणून म्हणलं याच्यात विज्ञानपणे, अध्यात्मपणे आणि वर्णन पण निसर्गाचे अप्रतिम.
हो.
तर शिव स्कूल ऑफ थॉट जे आहे, शंकर म्हणजे काय, एक सदाशिव तत्व आहे.
बर.
सदाशिव हे माहितीच पाहिजे आवर्जून.
हम्म.
शिव ही संकल्पना आहे, ती निर्गुण असते, अव्यक्त असते, आणि महेश ही मूर्ती असते, दिसणारं.
हम्म. बर.
म्हणजे ग्रॅमॅटिकली व्याकरणदृष्ट्या शंकराची मूर्ती नाही, शिवाची मूर्ती नाही म्हणायचं, मूर्ती should be Mahesh.
हा. अच्छा.
न दिसणारं शिव, दिसणारा महेश, आणि मध्ये दिसतं ना, थोडं दिसतं थोडं दिसत नाही, हा सेतू हा सदाशिव असतो.
बर.
ते ओम आहे, काही दिसतं काही दिसत नाही.
काय दिसत नाही.
तर पाच चेहरे आहेत, डिटेल नाही पण जस्ट नाव सांगतो.
हम्म.
पाच चेहरे म्हणजे पाच आस्पेक्ट्स म्हण शिवाचे. हा पोर्शन आहे शैविझमचा, हा डायमेन्शन्स आहे की जो चेहरा पूर्वेकडे बघतो त्याला म्हणतात तत्पुरुष, पश्चिमेकडचा चेहरा आहे त्याचं नाव आहे सद्योजात, उत्तरेकडचा वाम वामदेव, दक्षिणेकडचा अघोर, ऊर्ध्व वरती आहे त्याला म्हणतात ईशान.
हम्म. डायमेन्शन. हम्म. बर. हम्म.
असा पाच चेहऱ्याचा सदाशिव आहे.
बर.
तुम्ही ओम म्हणतो ना, अ पासून पृथ्वी दिसली, उ पासून पाणी दिसतं, म पासून तेज दिसतं, पण अर्ध्रपासून वायू दिसत नाही आणि टिंबातलं अवकाश दिसत नाही.
हम्म. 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 करेक्ट.
त्याच्यामुळे सदाशिव म्हणून पंचानन मुनिजन हा जो प्रकार येतो की खरा शंकर कोण, तो पाच आनन पाच चेहरे असणारा शंकर असतो.
हा. शंकर आहे. करेक्ट. शतकोटी जे बीज बीज वाचे उच्चारी
रघुकुल टिळक रामदासा रामदासांचे अर्थ आहे.
अंतर.
आणि सतत आता इथे लक्षात ठेव की शतकोटीचे बीज वाजे उच्चारी जो शब्द वापरला आपण, की त्याला कोटी कोटी नामस्मरणाचं पुण्य मिळतंय, असा कन्सेप्ट आहे आपला. रामेश्वर जो एक गाव आहे, आपले पूर्वज ना खूप शब्दात छान खेळतात.
हो हो.
तर संध्याभाष्य म्हणतात की कळेल त्याला कळेल.
हम्म.
शतकोटी असं म्हणतात की शिव काय आराधना करायचा, श्रीरामाचा जप करायचा, श्रीराम जय राम जय जय राम.
बर. बर.
श्रीराम सेतू बांधाच्या शंकराची वाळूची पिंड करून त्याची पूजा करतात.
हो.
ते माझे दोन्ही जे श्वास उश्वास आहेत ना, दोन्ही एकत्र करायचा प्रयत्न केला आहे. कारण शंकर आणि विष्णू तून मी लांब केलेत, तसं नाहीये.
हम्म. करेक्ट.
एक धरणारा आहे, एक विलय करणारा, हा हा जो प्रकार आहे.
हम्म.
म्हणून शतकोटीचे बीज की कायम शंकर राम जप करतोय म्हणून म्हणलं शब्दात कसे खेळलेत इथे नाही, पण रामेश्वर शब्द जो आहे ना, अर्थ सांगतो काय, मराठी व्याकरण षष्ठी तत्पुरुष असा काढला फोड तर रामाचा ईश्वर, मग मोठा कोण झाला, रामाचा ईश्वर शंकर.
हम्म. हम्म. बर. बर. शंकर.
आणि बहुरुही समास की राम आहे ईश्वर ज्याचा,
हम्म.
हा.
असं केलं की राम कोण मोठा आला? राम.
राम.
म्हणून असे काही शब्दांचे आपल्याकडे आहेत की नाही, तर फोडी ज्या प्रकारे तुम्ही कराल त्या प्रकारे षष्ठाचं दाखवलं गेलं.
राम.
पण बेसिक सांगायचा एकच मुद्दा आहे, सगळं ते एकच आहे.
एकच आहे.
अशी शंकराची आरती आहे.
वा.
म्हणून शंकराची आरती विज्ञानवाली आहे, अध्यात्मवाली आहे, अख्खा अवकाशाचं वर्णन करणारी आहे. आणि त्या संकल्पनेला रूप देऊन तो काय नेसतोय, दिसतोय कसा, रंग कसा आहे, वामांगी बाजूला कोण आहे, त्याची अर्धांगी कोण आहे, हे पण सगळं सांगितलेलं आहे.
वा वा.
येस.
तर तुम्हाला आजची आरती कशी वाटली हे प्लीज आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आणि जसं मी नेहमीच सांगतो की दादांचे सोशल मीडिया हँडल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, सो ते त्यावर सुद्धा जाऊन तुम्ही फॉलो करा आणि तुमचे प्रश्न दादांना विचारा. तुर्तास आम्ही थांबतो, आपण पुढच्या आरतीच्या वेळी भेटूया. धन्यवाद.